नमस्कार, मी छाया, मित्रमैत्रिणी आणि माझ्या सगळ्या ताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये गुरुवारच्या महालक्ष्मीच्या पूजेचं विधिवत विसर्जन कसं केलं, मी उत्तर पूजा कशी केली ते दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं होतं ते पण कसं काढायचं, आणि आपण देवासमोर दिवा लावत असतो त्यामध्ये फूल कसं तयार होतं आणि फूल तयार होण्यासाठी किंवा आपण जी पूजा केलेली आहे ती देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपण दिवा कसा लावावा, वात कशी घ्यायची असती हे पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खंडोबाचं नवरात्र चालू आहे तर आपला khandoba म्हणजे कुलदेव आणि कुलदेवीचा सुद्धा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी, त्यांची कृपादृष्टी हमेशा आपल्या परिवारावर राहण्यासाठी आपण या नवरात्रामध्ये चंपाषष्ठीपर्यंत काय केलं पाहिजे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तेरा डिसेंबरपासून म्हणजे देवदिवाळीपासून आपल्या खंडोबाच्या नवरात्राला सुरुवात झालेली आहे. ज्यांचा कुलदैवत khandoba आहे त्यांच्याकडे देवाचे टाक आहेत ते घट बसवतात आणि ज्यांना सेवा करायची आहे मनापासून त्यांच्याकडे टाक नाही आहेत तरी पण ते घट बसवू शकतात, तेही घट बसवतात. तर देवाचा टाक पण आहे माझ्याकडं आणि आमचा कुलदैवत हे जेजुरीचे khandoba आहेत, तर मी घट बसवलेला आहे देवांचा. तर भरपूर जणांचं असं होत असतं त्यांचं कुलदैवत हे khandoba आहे पण ते घट बसवत नाही किंवा त्यांच्याकडं देवाचा टाक नाही आहे, तर तरी पण आपण खंडोबाचा घट हा बसवू शकतो एखादा फोटो ठेवून किंवा छोटीशी मूर्ती ठेवून. आणि तेच नाही तर आपण घट बसवलेला नाही तरी आपण खंडोबाची ही सेवा करू शकतो. तर आपण कुठलीही पूजा केली तर त्याची उत्तर पूजा विधिवत करणं सुद्धा गरजेचं असतं. तर ती उत्तर पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. मंदिरामध्ये घटासमोर मी जो अखंड दिवा लावलेला आहे तर अखंड दिवा तर आपण विझूनच नसतो द्यायचा, त्यामध्ये सारखं आपल्याला तेल वाढवायचं असतं. त्यामध्ये पण मी तेल घातलं आणि जो देव्हाऱ्यामध्ये म्हणजे मंदिरामध्ये दिवा लावलेला आहे तो पण तसाच होता, तेवत होता, त्यामध्ये पण तेल घातलं मी. तर गुरुवारी आपण जी पूजेची मांडणी केलेली आहे ती आपण शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून करायची असते उत्तर पूजा. तर रोजची पूजा आहे ती आपण करून घ्यायची. त्यानंतर आपण जे पूजेसमोर आपण दिवा लावलेला आहे तो लावायचा, धूपदीप दाखवायचं, प्रसाद सुद्धा दाखवायचा, हळदी कुंकू व्हायचं आणि गणपती बाप्पा अन्नपूर्णा माता मी ठेवलेली आहे कलशासमोर. तर या छोट्या छोट्या देवांच्या मूर्त्या असतात त्यांना मूर्त्यांना बोलतो आपण विग्रह असं बोलू शकतो. तर जे गणपती बाप्पांचे विग्रह आहेत तर ते मी खंडोबाच्या घटासमोर ठेवलेले आहेत, त्यांची पूजा केलेली आहे. त्यामुळे मी जी गुरुवारची पूजा आहे त्या पूजेमध्ये गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये एक सुपारी ठेवली आणि त्या सुपारीचं गणपती बाप्पा म्हणून पूजन केलेलं आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांचं जे विग्रह असतं त्यांची विसर्जन नसतं करायचं, त्यांची पुन्हा स्थापना आपल्या मंदिरामध्ये करायची असते. अन्नपूर्णा मातेची सुद्धा पुन्हा स्थापना आपल्या मंदिरामध्ये करायची असते. त्यामुळे आपण उत्तर पूजेच्या वेळेस कधीही लक्षात ठेवायचं, हळदी कुंकू लावायचं पण अक्षदा व्हायच्या नाहीत. तर गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये जी सुपारी ठेवलेली आहे मी पूजेमध्ये, तिच्यावर मी हळदी कुंकू आणि अक्षदा वाहिल्यात आणि अन्नपूर्णा मातेला फक्त हळदी कुंकू वाहिले. कलशावरती सुद्धा मी हळदी कुंकू वाहिले कलशाला आणि अक्षदा वाहिल्यात, कारण कलशाचं सुद्धा आपल्याला विसर्जन करायचं असतं. कलशामधलं पाणी आपल्या घरामध्ये छिडकायचं असतं आणि बाकीचं पाणी उरलेलं झाडांना घालायचं असतं, पण तुळशीला कधीही घालायचं नसतं. आणि ते पाणी आपल्या घरामध्ये कसं छिडकायचं असतं, त्या पाण्याला आपल्या नखांचा स्पर्श होऊन नसतो द्यायचा. नखांचा स्पर्श झाला त्या पाण्याला तर ते पाणी अशुद्ध झालं जातं. त्यामुळे आपण कलशामध्ये जे नागिणीचे पानं किंवा आंब्याचे पानं ठेवलेले असतात त्याच पानाने आपल्या घरामध्ये ते पाणी छिडकायचं आणि बाकीचं पाणी झाडांना घालून द्यायचं. तर सगळ्यात आधी मी रोजची पूजा केलेली आहे, त्याचे सुद्धा फुलं एका डब्यामध्ये ठेवलेत आणि या पूजेचे सुद्धा मी सगळे फुलं गोळा करून घेतले. तर हे सगळे फुलं आपण पायदळी नसते टाकायचे कुठं, आपण विसर्जन करायचे. आणि आपण या फुलांचं जर धूप बनवलं तर खूपच चांगलं. तर हे फुलं आपण सुकवायचे, त्यानंतर त्या फुलामध्ये थोडासा कापूर, चंदन पावडर, थोडंसं तूप आणि मध टाकायचा. इसेन्शियल ऑइल असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. इसेन्शियल ऑइलने आपल्या घरामध्ये धूप लावल्यानंतर खूप छान असा फ्रेग्रन्स पसरतो. आणि इसेन्शियल ऑइल नसेल तर आपण नुसतं कापूर आणि चंदन पावडर जरी टाकली तर त्याने पण खूप छान असं धूप झालं जातं. आपण मध कशासाठी त्यामध्ये टाकतो, त्याने छान अशी बाइंडिंग यावी म्हणून. तर याचं खूप छान प्रकारे असं धूप बनलं जातं फुलांनी. तर ते फुलं मी तसेच ठेवलेत, आता सुकून मी त्याचं धूप बनवणार. तर आता फुलं काढून घेतल्यानंतर मी गणपती बाप्पा ठेवलेले आहेत मी सुपारीच्या स्वरूपामध्ये, त्यांना हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतल्या. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू वाहिलं. आता जे आपण विडा ठेवलेला आहे, विडा आपण तांदूळ ठेवलेले आहेत पूजेखाली, कलशाखाली, किंवा आपण जी ओटीमध्ये तांदूळ घातलेले आहे ते सगळे तांदूळ गोळा करायचे आणि ते तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा ते तसेच ठेवून तुम्ही पुन्हाही वापरू शकता तुमच्या इच्छेनुसार. आणि जी ओटी ठेवलेली आहे ती आपण एखाद्या मंदिरामध्ये ओटी भरू शकतो जाऊन, किंवा तुम्ही ओटी स्वतःही वापरू शकता. तर हे ओटीचं सामान, त्यानंतर जो पीस आहे तो, आणि एक डब्बा ठेवला आहे मी तांदळासाठी ताटामध्ये, तर ते सगळे तांदूळ मी गोळा करणार एका डब्यामध्ये आणि त्यामध्ये जे विड्याचं सामान आहे ते सुद्धा त्यामध्येच टाकणार परत वापरण्यासाठी विड्याचं सामान. आणि तांदूळ आहेत नंतर मी पक्ष्यांना घालणार. आणि गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये जी सुपारी मी ठेवली होती, पूजन केलं होतं, त्यावरती एका फुलाने थोडंसं पाणी छिडकायचं आणि ती सुपारी पुन्हा आपण पूजेमध्ये वापरू शकतो. कलशामध्ये आपण जी सुपारी एक रुपयाचं नाणं घातलेलं आहे ते सुद्धा आपण पुन्हा वापरू शकतो पूजेमध्ये, तेच वापरायचं आहे. तर हे सगळं सामान सगळं कसं गोळा करून ठेवायचं ते पण मी तुम्हाला दाखवते. तर खाली आपण पानं ठेवलेली आहेत पूजेमध्ये, ते सुद्धा आपण फुलांच्या मध्ये ठेवायचे आणि तेही सुकून आपण फुलांच्या मध्ये धूपमध्ये वापरले तरी चालतं. तर हे सगळे फुलं पानं मी एकत्र ठेवलेत. तर तुम्हाला धूप नसेल बनवायचं तर तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी कुठंतरी त्याचं विसर्जन करा निर्माल्यामध्ये, नाहीतर मातीमध्ये पुरून टाकले तरी चालतात, पण पायाखाली कधीही येऊन नसते द्यायचे फुलं हे. आणि आपण उत्तर पूजेवेळी काय चुकी करत असतो ते पण सांगते. तर आपण पूजेमध्ये जे कोणते विग्रह ठेवलेले असतात म्हणजे जसं की गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी, श्रीयंत्र हे ठेवलेले असतात, पूजन केलेलं असतं त्यांचं, ते आपण उत्तर पूजेवेळी तसंच उचलतो हळदी कुंकू वाहून आणि ते मंदिरामध्ये तसंच ठेवून देतो. तर असं न करता आपण पाण्याने त्यांना स्नान घालायचं, आंघोळ घालायची, स्वच्छ कपड्याने पुसायचे आणि मग त्यांना आपल्या मंदिरामध्ये स्थान द्यायचं, पुन्हा हळदी कुंकू वाहायचं. अशा प्रकारे आपण हे आपले जे विग्रह असतात देवांचे ते आपल्या मंदिरामध्ये पुन्हा स्थापित करायचे असतात. या पूजेमधून उचलून पुन्हा आपल्या मंदिरामध्ये तसेच नसते ठेवायचे. तर अन्नपूर्णा माता ही मी तांदळामध्ये ठेवत असते. तर आपण हे तांदूळ आहेत आठ दिवसाला बदलायचे असतात, म्हणजे ते पहिले तांदूळ आपण आपल्या खाण्याच्या तांदळामध्ये टाकायचे आणि दुसरे तांदूळ पुन्हा त्या वाटीमध्ये ठेवायचे आणि अन्नपूर्णा मातांना पुन्हा स्थान द्यायचं असतं. असं केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमी कधीही पडत नाही, कारण जे आपण अन्नपूर्णा मातेखाली जे तांदूळ ठेवलेले असतात ते अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद म्हणून, प्रसाद म्हणून आपण त्या आपल्या घरातल्या धान्यामध्ये वाढवायचे असतात. तर आठ दिवसाला आपण बदलायचे असतात. तर काल गुरुवार होता, कालच मी हे तांदूळ बदललेले आहेत. तर पुन्हा आठ दिवसाला म्हणजे पुढल्या गुरुवारी मी हे बदलणार. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर अन्नपूर्णा जयंती सुद्धा येत असते. तर अन्नपूर्णे मातेचा खूप मान आहे या महिन्यामध्ये. तर मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये आवर्जून आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करायची असते. काही ठिकाणी तर अन्नपूर्णा माता ही त्यांची कुलदेवी असते, त्यामुळे ते एकवीस दिवस किंवा सतरा दिवस तिचं व्रत करण्याची पद्धत सुद्धा आहे. तर या महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेची विशेष पूजा केली जाते, व्रत केले जातं. तर हे सगळं पूजेचं साहित्य आहे आपण एका ताटामध्ये ठेवायचं आणि ते पुन्हा पुढच्या गुरुवारी आपण वापरायचं. तर फुलं पानं तर आपण विसर्जन करायचे किंवा त्याचा तुम्ही धूप बनवू शकता. तांदूळ आहेत तर तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा पुन्हा वापरू पण शकता. त्यानंतर प्रसाद म्हणून आपण फळं ठेवलेले आहेत, तर ते फळं आपण ते पण खायचे आहेत घरातल्यांनी. विड्याचं साहित्य सुद्धा तुम्ही पुन्हा गुरुवारी वापरू शकता, ते पण तसंच ठेवायचं. तर हे सगळं पूजेचं साहित्य जे आहे ते एका जागेवर आपण ठेवायचं, म्हणजे ते आपल्याला पुढल्या गुरुवारी पुन्हा पटकन सापडलं जातं. तर देवीचे हे दागिने आहेत ते पण मी असं मुकोटाबरोबर व्यवस्थित असे ठेवून देणार. कपडे आहेत ते पण व्यवस्थित घडी घालून ठेवायचे. जे चौरंगावरती लाल कपडे आपण टाकलेले आहेत ते सुद्धा आपण व्यवस्थित घडी घालून ठेवायचे, म्हणजे ते आपल्याला पुन्हा वापरता येतात. मात्र आपण ओटी जी ठेवली होती देवीला ती ओटी आपण दुसऱ्या कोणालाही द्यायची नसते.
जे आपल्या कुलामध्ये आहेत, कुळामध्ये आहेत, आपण जाऊबाई सासूबाई यांना देऊ शकतो, पण कुळाच्या बाहेर आपण ती ओटी द्यायची नसते. तर आपण देवीला ती ओटी भरू शकतो देवीची एखाद्या मंदिरामध्ये जाऊन, किंवा आपण स्वतः वापरू शकतो, किंवा आपली जाऊबाई असेल, सासूबाई असतील, घरातल्या म्हणजे आपल्या कुळातील कोणी असतील त्यांना देऊ शकतो. कुळाच्या बाहेर ती आपण ओटी कधी द्यायची नसते. तर हे सगळं साहित्य आहे मी आता गोळा करून ठेवलं. आणि नारळ जो आहे तो सुद्धा आपल्याला कसा ठेवायचा असतो ते पण दाखवते, कारण आपण नारळ जो आहे तो चुकीचा ठेवतो आणि तो पटकन असा आतून खराब झाला जातो. तर हे पहा, सगळं साहित्य एकाच ताटामध्ये आलंय. कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या मी आणि मुकुट वगैरे दागिने असतील, विड्याचं साहित्य असेल, सगळं एका ताटामध्ये ठेवले मी, म्हणजे पुढल्या गुरुवारी आपल्याला पटकन सापडल्या जाईल. आता हा नारळ आहे तो आपण कसा ठेवायचा म्हणजे तो खराब होणार नाही ते पण सांगते. तर असा डब्बा घ्यायचा, थोडासा उभा डब्बा घ्यायचा, त्यामध्ये असा नारळ ठेवायचा आणि ज्या साईडकडून आपण नारळ तोडतो ती साईड अशी वरती आली पाहिजे, म्हणजे ते जे डोळे असतात नारळाचे, डोळ्यांना पाणी नाही लागलं पाहिजे, म्हणजे नारळ आपला खराब होत नाही. नारळ जर आपण आडवा ठेवला आणि नारळातलं पाणी त्या डोळ्यांना जर लागलं नारळाच्या, तर नारळ पटकन आतून खराब झाला जातो, सडला जातो. त्यामुळे आपल्याला जर नारळ साठवायचे जर असतील, जास्त आपल्या घरामध्ये ठेवायचे असतील, तर नारळ कधी आपण उभे करून ठेवायचे असतात. आपण कपड्यावरती चौरंग मांडला होता पूजेसाठी, त्या चौरंगाखाली आपण तांदळाने स्वास्तिक काढला होता, ते तांदूळ पण मी पूजेच्या तांदळामध्ये मिक्स केले. सगळे तांदूळ मिक्स करून मी पक्ष्यांना घालणार. आता जी खाली रांगोळी काढली होती, रांगोळी भरण्यासाठी मी अशी छोटीशी सुपली ठेवत असते, म्हणजे या सुपलीने आपल्याला देवाजवळ जी आपण रांगोळी काढलेली असते ती भरायला सोपं पडतं. अगदी छोटे छोटे कणसुद्धा त्यांनी उचलले जातात आणि आपल्याला देवाजवळ तर हमेशा त्याची गरज पडत असते. मोठा झाडू तर आपण काही बार बार त्यांनी झाडून घेऊ शकत नाही आणि त्यांनी व्यवस्थित असे छोटे छोटे कण रांगोळीचे भरले सुद्धा जात नाही. त्यामुळे आपण छोटीशी अशी सुपली ठेवली ना रांगोळी भरायला, किंवा आपण दारामध्ये जे हळदीचं लेपन करतो ते उचलायला भरायला सुद्धा सोपं पडतं. तर अगदी छोटे छोटे कणसुद्धा उचलले गेलेत या सुपलीने, तुम्ही बघू शकता. तर आपली जी उत्तर पूजा आहे ती झालेली आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की हा जो केळीच्या पानांचा पडदा जो घेतलेला आहे कपडा, तो कुठून घेतलाय. तर हा कपडा मी पूजेसाठी अमेझॉनवरून मागवला होता. पूजेच्या पाठीमागून असा बॅकग्राऊंडसाठी लावला ना खूप छान वाटतो. आता रोजची पूजा पण उरकली आणि उत्तर पूजासुद्धा मी उचलून घेतली. आता जे पाणी उरलेलं होतं घरामध्ये छिडकलं मी क कलशातलं पाणी आणि उरलेलं पाणी झाडांना घालून देते. आणि जे हळदीचं लेपन केलेलं आहे ते पण भरून घेते आता. तर ते कसं भरायचं ते पण सांगते मी तुम्हाला. ती छोटीशी जी सुपली आहे त्याने खूप छान असं भरलं जातं. कलशातलं एक रुपयाचं नाणं आणि सुपारी मी पुन्हा आता वापरणार पुन्हा पूजेसाठी, ते पण ठेवून दिलं.
तर हे पहा, छोटीशी सुपली आहे, त्यांनी एकदम अशी मस्त हळद निघल्या जाते उंबरठ्याची आणि छोटे छोटे कण आहेत ते सुद्धा एकदम मस्त असे भरले जातात आणि एकदम इझी आपल्याला हळदीचं लेपन भरून काढता येतं. तर पाठीमागं खूप ताईंच्या कमेंट पण होत्या की हे हळदीचं लेपन कधी काढायचं, कसं काढायचं. तर आपण शुक्रवारी करतो हळदीचं लेपन किंवा अमावस्या पौर्णिमेला करतो. आता तर गुरुवारी आपण करत असतो हळदीचं लेपन. तर दुसऱ्या दिवशी आपण हे हळदीचं लेपन असं भरून काढायचं, छोट्याशा सुपलीने काढा किंवा एखाद्या कपड्याने असं तुम्ही काढू शकता. आणि त्यानंतर ओल्या कपड्याने उंबरठा आपला स्वच्छ असं पुसून घ्यायचं पुन्हा. तर हळदीचं लेपन एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येतं. आपण जर ओला कपडा घेऊन ते पुसत ब-, बसलो हळदीचं लेपन तर ते सगळं सगळीकडे पिवळं पिवळं होऊन जाईल आणि व्यवस्थित निघणार पण नाही. त्यामुळे आपण कोरड्यातच असं थोडंसं भरून घ्यायचं, एखाद्या कपड्याने पण किंवा एखाद्या सुपलीने असं भरून घ्यायचं. त्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे सोप्या पद्धतीने आपल्याला हळदीचं लेपन पण काढता येतं. हे पहा, सगळं मी आता व्यवस्थित काढून घेतलंय आणि ओल्या कपड्याने आता त्याला पुसून घेणार. आणि रोजची देवपूजा तर झालेली आहे, पण मला हे जे तुपाचे दिवे छोटे छोटे मी असे बनवलेत, तर ते मी असे छोट्याशा वाट्या आणलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये मी तुपाचे दिवे लावत असते. मला पूजेवेळी एक का होईना तुपाचा दिवा लावल्याशिवाय अजिबात करमत नाही, ते एक सवयच लागली. तुळशीला पण तुपाचा दिवा लावावा लागतो आणि पूजेवेळी मला देव्हाऱ्यामध्ये म्हणजे मंदिरामध्ये सुद्धा तुपाचा दिवा लावावा लागतो. तर मी असे डिझाईनचे दिवे आणलेले आहेत, त्यामध्ये छोटे छोटे वाटे आणलेले आहेत, ते असे ठेवून देत असते, एकदम छान वाटतं. आणि आपल्या मनालाही तसल्ली होती की हा बाबा आता आपण मनापासून पूजा केलेली आहे, एकदम दिवस मस्त जातो. आणि अजून एका गोष्टीने मला एकदम मनाला छान आणि प्रसन्न एकदम तसल्ली वाटते की प्रत्येक पूजेच्या वेळी मी जेव्हा केव्हा दिवा लावते तेव्हा त्या दिव्यामध्ये फूल हे बनत असतं. तर फूल का बनतं आणि ते बनत नाही याचं कारण पण सांगते. तर आपण दिव्यामध्ये वात लावतो, ती वात आपण कधी कधी सिंगल लावतो, खूप वेळा असं होत असतं. तर आपण दिव्यामध्ये सिंगल जर वात लावली ना तर आपल्या दिव्यामध्ये फूल पण बनत नाही आणि ती पूजा आहे ती देवापर्यंत पोहोचली पण जात नाही असं म्हणतात. तर सिंगल वात ही मान्य नाही, त्यामुळे आपण दोन वातीची एक वात करायची आणि मग ती लावायची असते. आपल्या दिव्यामध्ये नक्कीच फूल उमलणार, तुम्ही बघू शकता की तीन फुलं उमललेत आणि जे मंदिरामध्ये मी दिवा लावलेला आहे त्यामध्ये सुद्धा दोन फुलं झालेली आहेत. तर असं म्हणतात की आपल्या दिव्यामध्ये जर फुलं दिसली तर ती पूजा आहे आपण केलेली ती देवापर्यंत पोहोचली, देवांना ती खूप आवडली असं म्हणतात. त्यामुळं आपण लक्षात ठेवायचं की दिवा लावताना आपण दोन वातीची एक वात करूनच दिवा लावायचा. आणि अजून एक सांगते तुम्हाला, तर आता आहे खंडोबाचं नवरात्र चालू, खंडोबाचा घट बसवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर आपण खंडोबाचा घट बसवलेला असेल नसेल तरीही हा एक उपाय आपण करू शकतो. या उपायामुळे आपल्या घरावर, आपल्या परिवारावर आपल्या कुलदेवाचा, कुलदेवीचा आशीर्वाद हमेशा राहतो, भले तुम्ही घट बसवा अथवा नका बसू. तर ह्या दोन खोबऱ्याच्या वाट्या आहेत, या आपण अशा अर्ध्या अर्ध्या ठेवायच्या आहेत नागिनीच्या दोन दोन पानावरती. त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे भरायचे, भंडारा भरायचा आणि एक वाटी आहे खंडोबाच्या नावाने आणि एक वाटी आहे आपल्या कुलदेवीच्या नावाने. तर या दोन वाट्या आपण आपल्या मंदिरामध्ये पूजायच्या. तुम्ही घटाजवळ पूजू शकता किंवा घट नसेल बसवलेला तर आपल्या मंदिरामध्ये सुद्धा पूजू शकता. तुम्ही जर घट बसवलेला असेल तर घटाजवळ आपण एक वाटी तर ठेवतच असतो खोबऱ्याची, पण त्या शेजारी आपण कुलदेवीच्या नावाने सुद्धा ही एक दुसरी वाटी ठेवायची असते. तर तुम्ही एक वाटी ठेवलेली असेल तर त्या शेजारी तुम्ही कुलदेवीच्या नावाने दुसरीही वाटी ठेवा. आणि तुम्ही घट बसवलेला नसेलच तर तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये उद्याही या दोन वाट्या तुम्ही पूजू शकता, भंडाऱ्याने भरून ठेवू शकता. आणि चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला याचा उपाय करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण या वाट्या कुलदेवाचा जे घट आहे त्यावरती एक वाटी फोडायची असते आणि तळी भरायची असते, तो भंडारा उधळायचा असतो, जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते सुद्धा उधळायचे असतात. आणि दुसरी वाटी आहे आपल्या कुलदेवीचा घट आहे, म्हणजे मंदिरामध्ये मी घट मांडलेला आहे, कलश, मंगल कलश, त्यावरती ही दुसरी वाटी फोडायची आहे. आणि आणि असं बोलायचं आहे, आई राजा उदो उदो सदानंदेचा उदो उदो असं म्हणायचं आणि तो भंडारा उधळायचा, खोबरंही उधळायचं आणि बाकीचं थोडंसं प्रसाद पण सगळ्यांना वाटायचा. आणि खंडोबाची वाटी फोडताना सुद्धा आपण येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं आणि आपण तळीसुद्धा भरायची आहे. तुम्ही घट बसवलेला असेल नसेल किंवा मंगल कलश कुलदेवीचा ठेवलेला असेल नसेल तरी या दोन खोबऱ्याच्या वाटीचा उपाय तुम्ही करू शकता. त्यांनी आपल्या घरावर, आपल्या परिवारावर कुलदेवीचा आणि कुलदेवाचा आशीर्वाद हमेशा राहतो. तर मंदिरामध्ये सुद्धा दिवा लावलेला आहे, त्यामध्ये पहा तुम्ही दोन फुलं तयार झालेली आहेत. तर तुम्ही सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे दोन वातीची एक वात करा आणि अशा प्रकारे दिवा लावा. तुमची पूजा अर्चा नक्कीच देवापर्यंत पोहोचल्या जाईल. आणि खंडोबाचं कुलदेवीचं सुद्धा तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही घट बसवलेला असेल नसेल अशा प्रकारे दोन वाट्याचा तुम्ही खोबऱ्याच्या असा उपाय करा. उद्याच तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये या दोन वाट्या ठेवा, पूजन करा आणि चंपाषष्ठीच्या दिवशी त्याचा उपाय करा किंवा तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी सुद्धा या वाट्या भरा, त्याचं पूजन करा आणि मी सांगितल्याप्रमाणे त्या फोडायच्या आणि आई राजा उदो उदो सदानंदेचा उदो उदो आणि एक वाटी फोडून येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं. तर आपल्या जीवनामध्ये कुलदेव आणि कुलदेवी यांचं महत्त्व खूप आहे, त्यामुळे आपण यांचं नक्की करत जावा, आपल्याला नक्कीच फरक जाणवतो. तर बघा, आपण खूप कष्ट करतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते ती टिकत नाही किंवा काही ना काही किरकिरी चालू राहतात, मतभेद चालू राहतात, भांडणं चालू राहतात, मुलं व्यवस्थित अभ्यास करत नाही किंवा मुलं ऐकत नाही, येड्यासारखं करतात, मागं बोलतात. हे छोटे छोटे कारणं आपल्याला दिसून येत नाही, पण ते आपण कुलदेवाचं कुलदेवीचं न केल्यामुळं आपल्याला ते जाणवत असतं. पहिल्या काळामध्ये माझे आजींत्या म्हणायच्या, पहा खंडोबाचा येडा आला काही याला, असं म्हणायच्या. तर आपण खंडोबाचं म्हणजे आपल्या कुलदेवाचं कुलदेवीचं न केल्यामुळं आपल्याला हे छोटे मोठे कारणं आपल्या घरामध्ये उद्भवून येत असतात. त्यामुळे आपण कुलदेवाचं आणि कुलदेवीचं नक्की करत जावा. तर मी खंडोबाचा घट बसवलेला आहे, त्याची रोजची सेवा कशी करत असते ते पण सांगते थोडक्यात. तर मी घट बसवलेला आहे. रोज मी सकाळचं फुलं बदलते, फक्त फुलं बदलल्यानंतर मी धूपदीप दाखवते, दिव्याला तेल वाढवते, अखंड दिवा लावलेला आहे. तर फक्त खंडोबाला मी भंडारा वाहते, ज्या खोबऱ्याच्या वाट्या ठेवलेल्या आहेत त्यावरती भंडारा वाहते, जो टाक ठेवलेला आहे खंडोबाचा त्यावरती सुद्धा भंडारा वाहते, बानुबाईला हळदी कुंकू लावते आणि आपल्या रोजच्या जे देव आहेत त्यांना सुद्धा मी हळदी कुंकू लावते. फक्त कुठलेही देव उचलत नाही मी सहा दिवस चंपाषष्ठीपर्यंत. आणि पूजेला बसण्याआधी आपण आपल्या स्वतःला बसायला बसकर नक्की घेत जावा, नाहीतर आपण जी पूजा केलेली आहे ती भूमीला प्राप्त होते, आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आणि पूजेला बसल्यानंतर आपण स्वतःला कुंकू लावून घ्यायचं आणि मग पूजा करायची. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहायचं आणि मग बाकीची पूजा करायची. पूजेचे अगदी छोटे छोटे नियम आहेत, ते जर आपण नित्यनियमाने त्यांचं पालन केलं तर आपल्याला फरक नक्कीच जाणवतो. आता काही ताई असं पण म्हणत असतात, आम्ही खूप पूजा अर्चा करतो, खूप देवांचं करतो, पण आम्हाला त्यातून काही मिळत नाही, आम्हाला फरक जाणवत नाही. पण आपण ज्या छोट्या छोट्या चुका करत असतो त्यामुळे आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळत नाही. तर आपण या छोट्या छोट्या गोष्टी नक्की करत जावा. तर व्हिडिओ खूप मोठा झाला आहे ऑलरेडी, मी व्हिडिओ इथंच एंड करते. आता व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.